ते संसारात दिसत होते, परंतु आतून अंतकरणामध्ये भक्तीच्या आनंदाच्या मस्तीत जीवन जगत होते. विठ्ठल. माणसाने जीवनच असं जगलं पाहिजे, जीवनच असं जगलं पाहिजे की भक्तीच्या आनंदाच्या मस्तीत जीवन जगलं पाहिजे. कारण भक्तीचा जो आनंद आहे, परमार्थातला जो आनंद आहे, हा सतत नेहमी वाढता आनंद असतो. पटवून देतो मी आपल्याला. आपल्या या ज्ञान यज्ञाचा आजचा कितवा दिवस आहे? पहिल्या दिवशी जो आनंद होता या धर्ममंडपामध्ये तोच दुसऱ्या दिवशी होता का हो? पहिल्या दिवसापेक्षा दुसऱ्या दिवशी, आज तिसऱ्या दिवशी, आता उद्या याच्यापेक्षा पाचव्या, सहाव्या, सातव्या दिवशी, आठव्या दिवशी विचारू नका, बेदाचा आनंद राहील. जे आलेले नसतील तेही म्हणतील चला प्रसाद घ्यायला. हो, सुख घडोघडी म्हणजे वाढता आनंद आहे, वाढता आनंद आहे. आणि चला विषयाकडे, विषयात आनंद नाही मानणारा समाज आहे, मानणारे लोक आहेत म्हणून सांगतो. विषयात तुम्ही आपण लोक जो आनंद मानतो ना मायबापांनो, हा सतत नेहमी कमी कमी होत राहतो, घटत राहतो. बघा तुम्ही लग्न झाल्यानंतर ऐका, लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी पत्नी पतीचं ऐकते, बरोबर आहे का रे भाऊ? साणूवाले अजून झालंच नाही ना? बरं आहे. लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी पत्नी पतीचं ऐकते, बरोबर आहे ना? आता तुम्ही काय त्याच्यासारखे थोडी आहेत. लग्न झाल्यानंतर पहिल्या वर्षी पत्नी पतीचं ऐकते, दुसऱ्या वर्षी हा भाऊ तिचं ऐकतो. जय जगजंबे पूर्ण कदंबे देह तुझ अर्पिलान तुझम्या फुलवारा व्हायला ते बनतात भगत, हा बनतो भोपे. दुसऱ्या वर्षी हा भाऊ तिचा ऐकतो आणि तिसऱ्या वर्षी या दोघांचे भांडणं शेजारी लोक ऐकतात, बरोबर आहे ना? अनुभव तुमचा सर्वांचा आहे, फक्त तुम्ही बोलू पावत नाही आहे, बरं का निवृत्ती बाबा? अनुभव सर्वांचा आहे, फक्त बोलू पावत नाही. आणि एक सांगून जातो माय बापांनो, मला तुमच्या अनुभवाशी काही घेणं नाही हो. मला काय घेणं आहे तुमच्या अनुभवाशी? मला तुमच्या अनुभवाशी काही घेणं नाही आहे. मी माझा अनुभव सांगायला उभा आहे इथं. विठ्ठला. तिसऱ्या वर्षी या दोघांचे भांडणं शेजारी लोक ऐकतात आणि कालांतराने ते एकमेकांना सांगून टाकतात. काय सांगतात हो? लग्न केलं नसतं तर. आता काही बरं म्हणायला वाटतं का आपल्याला? बरं म्हणजे आपण विषयात जो आनंद मानतो मायबापांनो, हा सतत नेहमी कमी कमी होत राहतो, घटत राहतो. आणि परमार्थातला आनंद, भक्तीचा जो आनंद, हा सतत नेहमी वाढता आनंद.
विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस, विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस,
विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस, विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस,
पुढता पुढती आस सेवावी हे, पुढता पुढती आस सेवावी हे, विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस, विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस.
पुढता पुढती आस सेवावी, पुढता पुढती आस सेवावी, विटे ऐसे सुख नोहे भक्ती रस, विटे ऐसे सुख
भक्ती रस. नोहे
भक्ती रस, भक्ती रस.
भक्ती रस.
मी आपल्याला असं विचारतो, टोपी ही कशा करता असते हो? टोपी कशा करता असते? बोलत जा, मला बोलणारे लोक आवडतात. टोपी कशा करता? डोक्या करता, बरोबर आहे. टोपी ही कशा करता आहे? डोक्या करता, काही हरकत नाही. टोपी कशा करता? डोक्या करता. आणि डोकं कशा करता आहे? टोपी अटकवण्याकरता म्हणताय. जाऊ द्या. हा, बूट हे कशा करता असतात? पायात घालण्याकरता. आणि पाय कशा करता आहेत? नाही सांगा ना आता, हे बूट अडकवण्याकरता आहेत म्हणा. बोला. चष्मा कशा करता असतो? चष्मा डोळ्यांकरता. आणि डोळे कशा करता आहेत? म्हणता का चष्मा अटकवण्याकरता म्हणतायत. टोपी ही डोक्याकरता योग्य आहे, मला नाही म्हणायचं नाही मायबापांनो. टोपी ही डोक्याकरता योग्य आहे, परंतु डोकं मात्र टोपी अटकवण्याकरता नाही, डोक्याने काहीतरी वेगळं डोकवायचं आहे. बूट पायाकरता योग्य आहेत, परंतु पाय मात्र बूट अटकवण्याकरता नाही, पायाने काहीतरी वेगळं साधायचं आहे. चष्मा डोळ्यांकरता योग्य आहे, आपल्याला नाही म्हणायचं नाहीये. चष्मा डोळ्यांकरता योग्य आहे, परंतु डोळे मात्र केवळ चष्मा अटकवण्याकरता नाही, डोळ्याने काहीतरी वेगळं पाहायचं आहे. मग तसंच आहे संसार जो आहे, संसार या 3.5 हाताच्या देहाकरता जरूर असावा. हो, काय बोललो मी? प्रारब्धाच्या योगाने तुमच्या आमच्या वाटेला हा संसार आलेला आहे ना, तर संसार या 3.5 हाताच्या देहाकरता जरूर असावा, परंतु देह मात्र केवळ संसाराकरता खर्ची करत बसू नये. आपलं नेमकं उलटं झालेलं आहे. जसं आपण म्हणतो ना, टोपी डोक्याकरता आणि डोकं टोपी अडकवण्याकरता, तसं झालेलं आहे आपलं संसार देहाकरता आणि देह. लक्षात ठेवा माय बापांनो, या भूतलावर असं एकही उदाहरण तुम्हाला पाहायला मिळणार नाही की त्यांचा संसार पूर्ण झाला असं. संसार कदापिही कुणाचाही पूर्ण होत नाही आणि पूर्ण करण्याच्या भानगडीतही पडू नका बुवा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
अहो, एक अडचण बाजूला सारली, ऐका, एक अडचण बाजूला केली की दुसरी अडचण. संसारामध्ये प्रश्नचिन्ह हे माझ्यापेक्षा अधिक अधिक अनुभव घेतलेली मंडळी माझ्यासमोर बसलेली बुवा. संसारामध्ये प्रश्नचिन्ह हे आणि परमार्थामध्ये पूर्ण विराम आहे. लक्षात ठेवा, संसारामध्ये काय आहे? प्रश्नचिन्ह आहे. हो, एक अडचण बाजूला सारली की दुसरी अडचण आहेच, म्हणजे संसारामध्ये प्रश्नचिन्ह आहे आणि परमार्थामध्ये पूर्ण विराम आहे. या अखंड हरिनाम सप्त्याची आपण सांगता कालाच्या रूपाने करणार आहेत, म्हणजे परमार्थामध्ये काय आहे? पूर्ण विराम आहे. दिसायला संत महात्मे तुम्हाला संसारात दिसत होते, परंतु आतून अंतःकरणामध्ये भक्तीच्या आनंदाच्या मस्तीत जीवन जगत होते आणि भक्तीच्या आनंदाच्या मस्तीत जीवन जगत असल्यामुळे त्यांच्या जीवनातील मागणं हे संपलेलं होतं. विठ्ठल विठ्ठल. मग त्यांच्या जीवनातील मागणे संपलेलं होतं आणि मग तरी तुकोबाराय महाराज गोरोबा काकांच्या समाधीवर नतमस्तक झाल्यानंतर त्यांच्याजवळ मागणी मागतात, हे म्हणणं तुमचं कसं काय? तर ऐका मायबापांनो, ज्या गोष्टीने आपलं जीवन अधोगतीला जाणार आहे ते मागू नये, ज्या गोष्टीने आपलं जीवन उत्कर्षाला पावणार आहे, आपलं भलं होणार आहे ते मागितल्याशिवाय. तुम्ही म्हणाल महाराज हे तुमचं बोलणं म्हणजे त्या दोन तोंडी जनावरासारखंच झालं बरं काय. काय म्हणतो आपण त्याला? 6 महिने ह्या तोंडाने चालतं आणि 6 महिने त्या पद्धतीने हे तुमचं बोलणं झालं. आतापर्यंत तुम्ही सांगतात की संत महात्म्यांच्या जीवनामधलं मागणं संपलेलं होतं, कारण भक्तीच्या आनंदाच्या मस्तीत जीवन जगत होते म्हणून त्यांच्या जीवनातील मागणं संपलेलं होतं. आणि आता सांगतात की ज्या गोष्टीने आपलं जीवन अधोगतीला जाणार आहे ते मागू नये आणि ज्या गोष्टीने आपलं जीवन उत्कर्षाला पावणार आहे, आपलं भलं होणार आहे ते मागितल्याशिवाय राहू नये. म्हणजे हे तुमचं बोलणं म्हणजे त्या दोन तोंडी जनावरासारखंच झालं. पटून देतो मी आपल्याला, ऐका. वाक्य असं हे, घाण पाणी पिऊ नये. काय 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 बोललो मी? घाण पाणी पिऊ नये. मग पाणी पिऊ नये का? अहो, घाण पाणी पिऊ नये ही गोष्ट खरी आहे, परंतु गाळून तयार झालेलं पाणी प्राशन केल्याशिवाय राहू नये ही गोष्ट ही खरी मानावी लागते बुवा. घाण पाणी पिऊ नये ही गोष्ट खरी आहे, परंतु पाण्या वाचून मनुष्य प्राणी जगू शकत नाही बुवा. मनुष्य प्राणी काय, परंतु कोणताही प्राणी पाण्या वाचून जगू शकत नाही. घाण पाणी पिऊ नये ही गोष्ट खरी आहे, गाळून तयार झालेलं पाणी प्राशन केल्याशिवाय राहू नये ही गोष्ट खरी मानावी लागते. त्याप्रमाणे ज्या गोष्टीने आपलं जीवन अधोगतीला जाणार आहे ते मागू नये आणि ज्या गोष्टीने आपलं जीवन उत्कर्षाला पावणार आहे, आपलं भलं होणार आहे ते मागितल्याशिवाय राहू नये. किंवा दुसरं उदाहरण देतो, ऐका. उपवासाच्या दिवशी अन्न खाऊ नये. आजचा सोमवार आणि वारकरी म्हटल्यानंतर एकादशी आणि सोमवार केलाच पाहिजे. मग उपवासाच्या दिवशी काय अन्न खाऊ नये. पण समजा सोमवारीच एखाद्या ठिकाणी गेलो आपण, त्या ठिकाणी काल्याचा प्रसाद किंवा कुठल्या तरी पूजेचा प्रसाद आपल्याला